नाव ऋता तुषार शिनकर. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. मी पुणे येथे राहते. माझ्या शाळेचे नाव PM Shri केंद्रीय विद्यालय, रेंजहिल, खडकी, पुणे आहे. माझा वक्तृत्व विषय आहे माझा भारत. देश माझा मी देशाचा, देश माझा मी देशाचा, देश आमचा अभिमानाचा, देश आमचा अभिमानाचा. भारत हा एक सुंदर देश आहे. ह्याला हिंदुस्थान असेही म्हणतात. माझ्या देशाचे नाव भारत आहे. भारत हा आशिया खंडात आहे. भारताचे राजधानी दिल्ली आहे. भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. आंबा हा भारताचा राष्ट्रीय फळ आहे. कमळ हे भारताचं राष्ट्रीय फूल आहे. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारतात विविध जाती धर्माचे लोक राहतात. भारत ही संतांची भूमी आहे. मी भारतीय आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. मला माझा देश खूप आवडतो. धर्म अनेक, प्रांत अनेक, धर्म अनेक, प्रांत अनेक, भाषा अनेक, देश एक. भाषा एक, अनेक, देश एक. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना, त्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांना, त्यांनी भारत देश घडविला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.